पुण्यात ड्रग्ज सापडण्याच्या घटना वाढल्या आहेत. पुण्यातल्या ड्रग्ज तस्करीच्या मुळापर्यंत जाण्यासाठी प्रशासनानं कंबर कसली आहे. तसंच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार अनेक मोठे निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. यासोबत अहमदनगर जिल्ह्यातल्या एका मॅकडॉनल्ड्सच्या रेस्टॉरंटवर राज्याच्या अन्न आणि औषध प्रशासनाकडनं मोठी कारवाई करण्यात आली आहे. या बातम्यांसोबतच अभिनेता सोनू सूदचं जेवणाचं बिल एका चाहत्यानं भरलंय. तसंच कोल्हापूरचा युवा फुटबॉलपटू दर्शन पाटील युरोपियन लीगमध्ये खेळणारा महाराष्ट्राचा पहिला फुटबॉलपटू ठरलाय. या सगळ्या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज चोवीस फेब्रुवारी, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पुणे ड्रग्ज प्रकरणासंबंधीची. या केसमध्ये दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. पुण्यात सापडलेल्या कोट्यावधींच्या ड्रग्ज प्रकरणात आता संदीप धुनिया यांच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस जारी करण्यात आली आहे. इतकंच नाही तर केंद्रीय यंत्रणा तसंच इंटरपोल देखील या रॅकेट्सच्या मुळांपर्यंत पोहोचण्यास मदत करणार आहे. धुनिया बिहारची राजधानी पटना इथनं नेपाळमधनं काठमांडू मार्गे कुवेतला पळून गेल्याचा संशय पुणे पोलिसांना आहे. तसंच या रॅकेटमध्ये टेरर फंडिंग, अंडरवर्ल्ड आणि हवाला रॅकेट संबंधीचा तपास सुद्धा होणार आहे. पुण्यात मागच्या काही दिवसात मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ सापडले आहेत. पुणे पोलिसांनी एका कारवाईमध्ये तीन हजार दोनशे शहात्तर कोटी रुपयांचं एम डी ड्रग सुद्धा जप्त केलंय. या वर्षात भारतातील कोणत्याही शहरातून जप्त करण्यात आलेला हा सगळ्यात मोठा अंमली पदार्थांचा साठा आहे. या प्रकरणात आठ जणांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडनं एक हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी किलो एम डी ड्रग देखील जप्त करण्यात आलेला आहे. हे ड्रग्ज प्रकरण जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अनिल सावळे यांच्याकडनं.
पुणे शहरामध्ये जवळपास आता शैक्षणिक संस्थांचं माहेरघर म्हटलं जातं पुणे, आणि या ठिकाणी आता परराज्यातून मोठ्या प्रमाणात इथे विद्यार्थी शिकायला येतात. तसंच I T हबही आहे, त्यामुळे इथे नोकरी तरुण तरुणी मोठ्या प्रमाणात येत असतात. तर त्यामुळे आता हे ड्रग्ज माफिया जे आहेत ते विद्यार्थ्यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे हे ड्रग्ज माफिया आणि ते I T हबमध्ये झालेल्या विद्यार्थ्यांना टार्गेट करण्यामुळं ते I T hub जे नाव होतं ते आता ड्रग हबकडे वळत चालले की काय अशी शंका निर्माण होते. पूर्वी ड्रग जे आहे जवळजवळ गांजा, अफीम, चरस हे जे अंमली पदार्थ होते ते पूर्वी आंध्र प्रदेश सीमावर्ती भागातून, राजस्थान, मध्य प्रदेश अशा राज्यातून आपल्याकडे पुण्यात येत होते, पुणे मुंबई शहरामध्ये. परंतु आता पब संस्कृती वाढली आहे आणि पुन्हा रासायनिक प्रक्रियेमधून आता मोठ्या प्रमाणावर जे सिंथेटिक जे मेफेड्रॉन म्हणतो आपण ते इथल्या ज्या केमिकल फॅक्टरी बंद पडलेल्या आहेत त्या ठिकाणी हे लोक रासायनिक प्रक्रिया करून याचं उत्पादन घेणं सुरू केलेलं आहे.
त्यामुळे महत्वाचं आहे की याच्यामध्ये राजकीय इच्छाशक्ती जी आहे त्यात आपल्याला दिसून येते आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः महाराष्ट्र राज्य ड्रग मुक्त करण्याचा त्यांनी एक विडा उचललेला आहे. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनीही आपण पुणे शहर आपण ड्रग मुक्त करू असं जाहीर केलेलं आहे. त्यामुळे राजकीय इच्छाशक्ती, पोलिसांची कारवाई आणि महत्वाचं म्हणजे विद्यार्थी आणि पालकामध्ये जे अवेअरनेस, जागृती व्हायला पाहिजे या अंमली पदार्थाच्या बाबत, तर ते निर्माण झाल्यास तरच आपण ड्रग्ज म्हणजे मुक्त होऊ.
दुसरी बातमी आहे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार अनेक मोठे निर्णय घेणार असल्यासंबंधीची. लोकसभा निवडणुकीची तारीख जवळ येत असून एप्रिल मे मध्ये सार्वत्रिक निवडणुका होऊ शकतायत असा अंदाज व्यक्त होतोय. निवडणूक आयोगानं नुकतीच एक बैठक घेऊन निवडणुकीची तयारी पूर्ण झाली आहे असं सांगितलंय. प्रत्येक जण आता तारखांची वाट बघतोय. निवडणूक आयोग फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात तारीख जाहीर करण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर मोदी सरकार निवडणुकांच्या तारखा जाहीर होण्यापूर्वीच काही महत्त्वाच्या घोषणा करू शकतंय. असे काही निर्णय मंत्रिमंडळात घेतले जातील की ज्यांचा मतदानावर परिणाम होणार आहे. यामुळे नगरपालिकांमधल्या नागरी सेवांचं डिजिटायझेशन, अर्थसंकल्पात गरीब आणि मध्यमवर्गीयांच्या नागरी घरांसाठी नवीन व्याज अनुदान योजना, पायाभूत सुविधा आणि सार्वजनिक सेवा क्षेत्रात मोठे निर्णय घेतले जातील असं देखील सांगितलं जात आहे. या प्रकल्पाला आधीच वित्त मंत्रालयाकडनं तत्वतः मान्यता मिळाली आहे. तसंच मंत्रालयाच्या सार्वजनिक गुंतवणूक मंडळाकडनं निधी देखील मंजूर झालाय. आजची तिसरी बातमी आहे ती मुंबईकरांसाठी आहे. रविवारच्या मेगा ब्लॉकमधनं मुंबईकरांची सुटका होणार आहे. उपनगरी रेल्वे मार्गावरनं रुळांची दुरुस्ती आणि सिग्नल यंत्रणेत काही तांत्रिक कामं होणार आहेत. त्यामुळे रविवारी म्हणजे चोवीस फेब्रुवारी रोजी मध्य रेल्वेचा मुख्य आणि हार्बर मार्गावर रात्री मेगा ब्लॉक घेतला जातोय. त्यामुळे रविवारी मुंबईकरांना दिलासा मिळणार आहे. मध्य रेल्वेच्या माटुंगा ते मुलुंड स्थानकांदरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर शनिवारी रात्री साडेबारा ते पहाटे साडेचार पर्यंत मेगा ब्लॉक असणार आहे. तर हार्बर मार्गावर पनवेल ते वाशी दरम्यान अप आणि डाऊन दोन्ही मार्गांवर रात्री बारा चाळीस ते पहाटे चार वाजून चाळीस मिनिटांपर्यंत ब्लॉक असणार आहे. पश्चिम रेल्वेच्या मुंबई सेंट्रल ते माहीम स्थानकांदरम्यान अप डाऊन जलद मार्गावर रविवारी रात्री साडेबारा ते पहाटे चार वाजेपर्यंत मेगा ब्लॉक असणार आहे. या ब्लॉकच्या काळात जलद मार्गावर वाहतूक सांताक्रूज ते चर्चगेट दरम्यान धीम्या मार्गावरनं चालणार आहे. तर रविवारी दिवसा कोणताही ब्लॉक नसणार आहे.
चौथा बातमीचा विषय हा आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. आजकाल लहान मुलांपासनं ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना बर्गर, पिझ्झा, फ्रेंच फ्राईज हे सगळं खायला आवडतं. अशाच एका प्रसिद्ध फास्ट फूड चेन मॅकडॉनल्ड्सच्या रेस्टॉरंटवर राज्याच्या अन्न आणि औषध प्रशासनाकडनं मोठी कारवाई करण्यात आली आहे. इथल्या खाद्यपदार्थांमध्ये चीज न वापरता त्याऐवजी चीज सारखा दुसराच पदार्थ वापरला जात होता. अहमदनगर जिल्ह्यातल्या केडगावात हा प्रकार समोर आला आणि या दरम्यान प्रशासनानं या विरोधात कठोर कारवाईचा इशारा दिला. त्यानंतर रेस्टॉरंट्सची साखळी चालवणाऱ्या hard castle restaurant private limited या कंपनीनं संबंधित पदार्थांची नावं बदलली. आता यामधनं चीज हा शब्द काढण्यात आलेला आहे. पण हा आदेश अहमदनगर या जिल्ह्यापुरताच मर्यादित असला तरीही तो महाराष्ट्रातल्या मॅकडॉनल्ड्सच्या सर्वच रेस्टॉरंट्सला लागू असणार आहे. आजची पाचवी बातमी म्हाडाच्या लॉटरीची आहे. कोकण गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळानं ठाणे शहर, पालघर आणि रायगड जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या प्रोजेक्ट्स अंतर्गत पाच हजार तीनशे अकरा सदनिका उभारल्या आहेत. आता ही घरं कुणाला मिळणार, कोण नशीबवान ठरणार याचा निकाल आज लागणार आहे. अनेकांचं लक्ष लागलेलं आहे, कारण ही घरं संगणकीय सोडत काढून दिली जाणार आहेत. विशेष म्हणजे या घरांसाठी तब्बल पंचवीस हजार अठ्ठ्याहत्तर पात्र नागरिकांनी अर्ज केले होते. तुम्हाला म्हाडाच्या अधिकृत फेसबुक पेजवर ही सोडत लाईव्ह बघता येणार आहे. तसंच विजेत्या अर्जदारांची यादी म्हाडाच्या वेबसाईटवर सायंकाळी सहा नंतर प्रसिद्ध करण्यात येईल. सहावी बातमी आहे क्रीडा जगतातली. फुटबॉलच्या दुनियेत नेहमी कोल्हापूरनं महाराष्ट्राची मान उंचावण्याचं काम केलंय. आता याच कोल्हापूरच्या शिरपेचात अठरा वर्षांच्या दर्शन पाटीलनं अजून एक मानाचा तुरा खोवलाय. करवीर तालुक्याचा दर्शन प्रतिष्ठित युरोपियन लीगमध्ये खेळणारा महाराष्ट्राचा पहिला फुटबॉलपटू ठरलाय. त्याची ऑस्ट्रेलियामधल्या एस व्ही गमोंडन फुटबॉल क्लबकडनं खेळण्यासाठी निवड झाली आहे. तो येत्या युरोपियन लीगमध्ये खेळताना दिसणार आहे. शेवटची बातमी आहे अभिनेता सोनू सूद बद्दलची. आपण केलेल्या चांगल्या कामाची फळं आपल्याला लगेच मिळून जातात असं बोललं जातं. कोरोना काळात लोकांना त्यांच्या घरी परतण्यासाठी मोठी मदत करणाऱ्या सोनू सूद सोबत काहीसा असाच प्रकार घडलाय. महामारीच्या काळात आणि नंतरही शेकडो लोकांच्या मदतीला धावून जाणाऱ्या सोनू सूदचं बिल एका चाहत्यानं भरलंय. सोनूला कळूही न देता रेस्टॉरंटमधल्या जेवणाचं संपूर्ण बिल चाहता भरून गेला. इतकंच नाही तर तुम्ही देशासाठी करत असलेल्या सर्व चांगल्या कामांसाठी धन्यवाद अशी गोड चिठ्ठी सुद्धा त्यानं लिहिली आहे. सोनूनं त्या चिठ्ठीचा फोटो इंस्टाग्रामवर शेअर केलाय. त्याचसोबत त्या चाहत्याचे आभार सुद्धा मानले आहेत. त्याच्या या पोस्टवर चाहत्यांच्या भरभरून प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत.
श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला जरूर कळवा आणि त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.